नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 2 जानेवारी आहे आणि आज गुरुवार आहे. तर आता मी सर्वप्रथम जरा स्वामी समर्थांच्या मठामध्ये जातो आणि तिकडे तुम्हाला गेल्यावर डायरेक्ट भेटतो. तर मित्रांनो, सकाळचे 7:30 झाले आहेत आणि तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. साईमय सकाळ.
आमच्याकडे पण चालू आहे KYC करायला.
मित्रांनो, आता आतमध्ये आरती चालू आहे. मित्रांनो, दर्शन घेऊन मी बाहेर आलो आणि आतमध्ये आरती चालू होती आणि तिकडे स्वामी सेवक म्हणून रविगुरु म्हणून असे काका होते, तर त्यांनी मला एक श्रीफळ दिलं आणि चाफ्याची फुलं दिली आहेत मला. मित्रांनो, हा श्रीफळ दिला आहे मला. तर मित्रांनो, आता मी तिकडनं निघालो आता आणि त्या काका, तर मित्रांनो, त्या काकांचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांच्या चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर झाले आहेत. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे रवी गुरव म्हणून आहे.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे शाळेच्या इथे आलो. ही बॅक साईडची आहे. आपल्या इकडे ग्राउंड आहे. तर मी मित्रांनो शाळेच्या बाहेर आलो आता. हे बघा, इकडून शाळा बघा. शाळेमध्ये आतमध्ये कार्यक्रम चालू आहे. मराठी मीडियम आणि इकडे इंग्लिश मीडियम आहे आणि ही पण इंग्लिश मीडियम आहे इकडची. आता मी इथून जातो आता साईबाबाच्या मंदिरामध्ये. आपल्या इकडच्या साईबाबाच्या मंदिरामध्ये जातो आणि तिकडे तुम्हाला जाऊन भेटतो डायरेक्ट. तर मित्रांनो, आता दर्शन करून मी बाहेर आलो आहे आणि आज आहे ना दुपारी सांताक्रूझ पालखी येणार आहे. ती आज पालखी शिर्डीला जायला निघणार आहे. तर ती आज पालखी आपल्या मंदिरामध्ये येणार आहे. तर तुम्ही त्या पालखीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, आपल्या पण पालखीचा बॅनर लावला आहे, दाखवतो तुम्हाला. तो बघा मित्रांनो, समोर आपल्या पालखीचा बॅनर लावला आहे. 17 जानेवारी ते 24 जानेवारी, विले पार्ले ते शिर्डी. आता थोड्याच वेळात पालखीचं आगमन होईल आपल्याकडे. साईराम मित्रांनो, आपला पण साई बघताय मित्र आहे. इकडे साफसफाई चालू आहे आतमध्ये अजून. मित्रांनो, 4 वाजलेत आणि सगळेजण पालखीची वाट बघतायत, वाट बघतायत पूर्ण पालखीची. तरी चालू आहे. पालखीचं आगमन झालं इकडे आतमध्ये.
पाहायला पाहायला. जय जय. नारायण माधव गोपिका वल्लभ राम राम हरे हरे, हरे राम हरे राम राम.
तांदूळ बिंदू नाही.
चालू.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
तर मित्रांनो, पालखी निघाली आता. दर्शन बिर्शन घेतलं, आता पालखी निघाली. तर मित्रांनो, पालखी आता पुढे गेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण का संध्याकाळी बाबांची पण आरती दाखवणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, बाबांच्या आरतीला टाईम आहे, तोपर्यंत आम्ही क्रिकेट खेळतो फुटपाथवर. दाखवतो तुम्हाला. अरे आई.
आउट कर, आउट कर. सदीनी आयटमच्या शोधात असताना माझा मित्र.
तंबाखूवाली आयटम पाहिजे तिला, तिला मळून देणारी.
तर मित्रांनो, बॉल हायवेला गेलाय आणि इकडे कष्ट चालू आहेत. मित्रांनो, आबा इथे बॉल आहे हा बघा.
स्लोपला बॉल येईल.
आपले स्पायडरमॅन.
आउट आहे. बाबा का मारला हवेवर? आउट आहे बाबा, हवेवर आउट आहे. कोणीच नाही मारला होता, तूच मारला. दोन वाईट तर मी पकडले आणि एक तू इकडे इकडे मारला ना आम्हीच्या इकडे.
मैं भूल गया, मैं भूल गया.
आणि एक इकडे गेला तो आणि एक पाचवा बॉल इकडे. हा.
शबाश बोचा, शबाश.
म्हणून बसले असा तिकडे.
समोर मार, व्हिडिओ चालू करतो बस. समोर मार बोचा, आधीच समोर. आउट आहे.
ए, टप्पा मारलाय टाकल्या. नाही नाही, इथे टप्पा मार. ए टाकल्या, साईड टाकतोय आता. ए काय आहे?
अरे, कुठली बॉलिंग टाकतोय? आता एकदा बॉल हायवेला गेला.
ते सायकल घेऊन चला घरी, चला आपण बॅटिंग बिटिंग करायला.
आणि खेळून झालोय आणि आता आम्ही बाहेर आलोय. तर मित्रांनो, मी आता बाबांच्या आरतीला आलोय. सचिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की करता.
बोला श्री गजानन महाराज की जय. बोला श्री जागेवाला देव.
मित्रांनो, बाबांची आरती झाली आहे. तर मित्रांनो, ती वेळ आली आहे आता डायरेक्ट फॉर्म भरायला आहे. आणि आपला मित्र पण येतोय युवराज, त्याचं यावर्षी पहिलं वर्ष आहे आणि माझं दुसरं. तर मित्रांनो, आपला पब्लिक पुढे गेला आहे, दाखवतो तुम्हाला.
घेतला तुझा नंबर.
बिन मांगे वो सब सबकी तूने आस पुराई, सबकी तूने आस पुराई. जय जय साई, जय जय साई.
तर मित्रांनो, फॉर्म भरायला चालू केलंय. न्यू न्यू
प्राण बाकी.
मित्रांनो, फॉर्म भरून झाले आहेत.
तुझ में सब है साई बाबा तुझ.
मागे ये दादा. फोटो व्हिडिओ दोन्ही. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो.